दोन दिवसाचा जमाना झाला भाऊ, माझी पत्नी माझ्या सोबत बोलत नाही. पण का नसेल बोलत? आमच्या घरच्या घरी भांडण झाला. पण हा नवरा बायकोचा भांडण नाही, हा नवरा बायकोचा भांडण नाही. हांडवाला चाटी लाग चाटू लागते, चाटवाला हांडी लागते, पण फुटत नाही बाबा. तुम्ही नको करा, कारण हांडवाला चाटी लाग चाटू लागते, चाटवाला हांडी लागते, पण फुटतले नाही. माझी पत्नी माझ्यासोबत दोन दिवस झाले बोलत नाही, का परत नाही? कारण आपण दोघे नवरा बायको कष्ट नाही केला तर आपल्या जिंदगानीत बाधा येईल. म्हणून मी आपल्या दोन शब्द आपल्या पत्नीला समजवतो आणि आपल्या कामाला पाठवतो. आ हा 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 राधा ग माझे लाडाचे नारी, राधा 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 ग राधा. दोन दिवसाचा जमाना झाला माझ्यासोबत नाही बोलस, कारण नाही बोलस कारण तुझा माझा झगडा हो का? कारण हा नवरा बायकोचा झगडा नाही, कारण हे हे गाडी आहे ना दोन चाकाशिवाय चालत नाही. एक चाक मोडला तर एक रनी गाडी पडते. म्हणून राधा नवऱ्याचं पीठ बायकोचा मीठ, तेव्हा जिंगानी दोघांचे होते नीट. राधा समजून घे कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी. राधा तू का नाही बोलस? राधा ग माझे लाडाचे नारी, राधा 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 ग.
हॅलो हॅलो हॅलो, काय सांगावं, आज असं वाटायला लागलं की आपला हा विखुरलेला संसार एकत्रित आणण्यासाठी भगवंतानी माझ्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये काहीतरी युक्ती घातली असेल, म्हणून आठ दिवसापासून आम्ही बोलत नसलेलो तरी आज त्यांनी मला मोठ्या लाडाकौतिकाने हाक मारायला लागले आणि मी जर बोलले नाही तर त्यांना किती राग यायचं. म्हणून हे संसार एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी आपणही त्यांच्यासोबत संवाद केला पाहिजे. म्हणून मी त्या थोडी भगवंताचं नामस्मरण करते आणि पती काय सांगतात त्यांचे दोन शब्द निमूटपणे ऐकून घेते. ठीक आहे, चला. माझी जाऊ भीमाईच्या पोटी नंदना, माझी जाई भीमाईच्या पोटी नंदना, शिवाला वंदना ही भिवाला वंदना, शिवाला वंदना ही भिवाला वंदना,
भीमाला वंदना, भीमाला वंदना, भीमाला वंदना भीमाला वंदना.
माझी जाई भीमाईच्या पोटी नंदना, माझी जाई भीमाईच्या पोटी नंदना, शिवाला वंदना ही भिवाला वंदना, शिवाला वंदना ही भिवाला वंदना.
मला वंदना, मोठी तुला ही माझी वंदना, गळाला वंदना
शिवा जीवाला वंदना ही भिवाला वंदना.
ठीक आहे भाऊ, मी सगळ्यांना ह्या दिवाळी निमित्तानं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, कारण माझी पत्नी माझ्यासोबत बोलत नाही ती, पण आता आज बोलू लागली, गोड शब्दांना बोलू लागली. राधा ग राधा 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 नारी ग राधा.
कारभारी रायाजी नाता राया रायाव, मला कशाला आवाज दिला राया माय, का म्हणताव?
शाबास राधा, घरचे काम सगळे आटोपले का म्हणतो?
सर्व आटपले, सर्व रंगारंगीचे काम केले आणि तुमची वाट बघत होती आणि तुम्ही न आल्यामुळे थोडा वेळ सिरियल पाहत होती.
सगळे आटोपले? शाबास. कोणती सिरियल पाहिलं होतं ती? सिरियस कोणती पाहत होतीस म्हणतो?
सिरियल अहो नवीनच लागली होती.
कोणती?
बायांनो आपले नवरे सांभाळा, बायांनो आपले नवरे सांभाळा.
हा शाबास. मी म्हणतो सगळे घरचे काम आटोपले ना म्हणतो?
हा, सर्व कामं आटपली, तुमची वाट बघत होती, सिरियल पाहत होती.
सगळे काम आटोपले.
सांगितलं ना तुम्हाला सिरियलचं नाव.
नवी नवी साडी ओठावर लाली, नवी नवी साडी ओठावर लाली, राधा तुझी कोणची तयारी झाली ग?
माझी तयारी बरं झाला तुम्ही लवकर आलात म्हणून, नाहीतर पाच मिनिट जर तुम्ही उशीर झाले असता ना तर मी लवकर निघून गेली असती.
हा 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 कोटी.
माझी तयारी झाली हळद गावला जायची नाता रायान.
म्हणून मी काय म्हणतो, आपण जातीचे कोण आहोत?
काय म्हणता? पण जातीचे मानव समाजाच्या गवळी
हा गवळी आणून आपला धंदा काही दूर विकण्याचा आहे.
आहे.
राधा म्हणतो सोळा सहस्त्र गवळ्याच्या नारी त्या निघून गेल्या राधा त्या बाजारी, आणि एकटीच राधा तू उरली आहे घरी ग.
हा हा बरोबर आहे.
म्हणून आठ दिवसाचा जमाना झाला.
हा होय,
राधा तू घरचे माठ का बाजारला नाही नेली म्हणतो?
असं आहे का?
हो तसा हो.
निंग निंग दिवसांत तोच माझा व्यवसाय. सकाळी उठला, घरातले काम करा, घरातले काम करा, वावरात जाऊन मरा, आणि तेवढंच नव्हे तर दया दुधाचा माळ घेऊन बाहेर गावगावी फिरा.
हा. हा.
मी ना काय ठेका घेतलं का?
तुला नाही ठेका घेतला तर मी घेतला का ठेका?
एखाद दिवस माणसा जातीने केलं तर काय नाकाचा शेंडा हेकडा होणार आहे?
मला हे सांग, दैदूत विकणे हा बाईचा काम आहे रे बाबा.
बाईचा काम आहे.
हो.
आणि माणसं सायकलवर माणूस सारेन जातात तर मी तर पाहिलं ना माणसाच्या डोक्यावर एवढा मोठा मा म्हणजे मडका.
कधी का पाहिलं का भाऊ? नाही, दैदूत विकताना कधी पाहिलं का म्हणतो माणसं?
विचारा बरं या गावातल्या लोकांना माणसं दही दूध नाही नेत का तर विकायला?
अरे कोणता माणूस ये बरं म्हणा,
मी न पाहिला तरी माणूस नेतानी.
कोणता साला? मला राधा हे सांग, अरे आपण दैदुधाचा धंदा नाही केला, आपल्या मुलाबाळाचा प्रश्न आहे, आपला मुलाबाळाचा शिक्षण पाणी होणार नाही, आपल्या जिंगाणीत आट येईल.
ह ह
म्हणून राधा की मी काय म्हणतो, हे माठ घे आणि बाजाराची वाट घे.
काय म्हणता? गे माय पाय ना बाई जेवण काम घ्यायचा तसा चिकनव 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 बोलवून राहिला. हो, काम घ्यायचं असलं म्हणजे चिकन डबू सारखा चिकनवाचा, काम झालं म्हणजे हेकडा व्हायचा.
मी
अहो हा माड घेणार नाही ना बाजारला जाणार नाही, हा माड फेका तिकडे, सडू द्या, किडे पडू द्या. हा
राधा मला हे सांग,
का
हे माठ कशाचे आहे?
मातीचा.
मातीचा आहे. आणि हा फुटला गिटला तर बाप भरून देते का तू मा भरून दे?
ए माझ्या मायबापाचं नाव काढायचं नाही, सांगून देते तुम्हाला.
बापरे, एवढा सण एवढा
इथे काय खायला येत नाही. माल फुटला तर तुमची नुकसान तुम्ही आणि मी भरेन, पण माय माय बापाचं नाव काढायचं नाही. मी काढलं का तुमच्या रिश्तेदाराचं नाव?
नाही ना.
हा, राग आला म्हणून फेकला.
राधा मी काय म्हणतो, पर तू बाजाराला नाही जास का म्हणतो?
काय म्हणता? नाही जाणार आजच्या दिवस.
आपण गव्हर्नमेंटकडून पन्नास हजाराचा लोन काढला, पन्नास हजाराचा लोन काढला होता गाय आणि म्हशीचा, तो आपण परत फेड केला नाही तर आपल्या घरावर डिग्री येईल,
हो घेतला होता. हा म्हशी. हा हो हे बरोबर आहे, पण मला आजच्या दिवस जायचं नाही आहे, कारण मंडई पाहायला जायचंय.
येईल का नाही? म्हणून
माझ्या मैत्रिणीने फोन केलं होतं, अगं राधिका म्हणे आमच्या गावाला खूप जोरदार मंडई राहते, तर तू बघायला येशील, तर मी दिवसभर प्रोग्राम पाहिन.
हा. म्हणून
मंडईमध्ये मस्त मटकीन पाहिजे. हा
बारे मटक मुटक करतो आणि कोणाच्या अंगावर जातो. म्हणून मी काय म्हणतो,
काय म्हणता?
तर सकाळी दुपारपर्यंत गेलीस ना, वापस आलीस ना, मग मंडई पाहायला गेलीस तर नाही जमणार का म्हणतो?
हो अर्ध्या रात्री जात होत्या ती, अर्ध्या रात्री सर लोकांचा आलू शिला असावी स्वयंपाक.
तर तुझ्यासाठी उकळून ठेवली आहेत ना आलू,
मी नाही जाणार, मी जाईन तर आत्ताच जाईन, मी जाईन तर आत्ताच जाईन.
नाही जास्त का म्हणतो? हा शाबास. तर तू नाही जास्त का म्हणतो?
चार दिवस झाले माझी प्रकृती बरी वाटत नाही, कशी बाजारला जाऊ ना तरायाजी.
तुझी चार दिवस झाले तब्येत बरोबर नाही, बरोबर वाटत नाही.
मला बरा नाही वाटत आहे. माझ्या रोज बाजारला जाऊन जाऊन कंबर
हे माझी बाईक हो का का पाव? नाही, तू माझी बायको होस का म्हणतो?
कोणाची हो?
लोकांची
लोकांची नव्हे, पण तुझी तब्येत बरोबर नव्हती तर माझ्याजवळ सांगलीस का नाही?
हा, आता रस्त्यावर आले वाटतं तुम्ही. तुम्हाला सांगायला पाहिजे होतं नाही का, पण तुम्हालाही कळायला पाहिजे होतं.
हा,
चला घ्या घ्या तुम्ही
म्हणून मी काय म्हणतो राधा, हे माठ घे ना बाजाराची वाट घे.
सांगा. मी नाही जरा वाटत सांगा.
तेरे इश्क में तेरे इश्क में मर न जाऊं कहीं, तेरे इश्क में मर न जाऊं कहीं,
तू मुझे मैं तू मुझे आजमाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क में मर न जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर.
म्हणून मी काय म्हणतो राधा, आपला या हळदगावनी मान आहे, आपले सोयरे धायरे आहेत, म्हणून काय म्हणतील, भाड्याचा बैल न बायको म्हणला तेच होईल.
काय म्हणता? हा काय म्हणणार?
म्हणून मी काय म्हणतो राधा, मान मर्यादा मान मर्यादा नारी तू खोवू नको, मान मर्यादा तू नारी खोवू नको, जमलं पाणी तुझे राध खोवू नको, जमलं पाणी तुझे राधू खोवू नको.
हा बोला. हा असं आहे. आणि तू राधा तू जमलं पाणी
मान मर्यादा तू नारी खोवू नको, जमलं पाणी तुझ्या भाग जाऊ नको, जमलं पाणी तुझ्या भाग जाऊ नको.
होऊ नको, मान मर्यादा नारी होऊ नको, जमलं पाणी तुझं फाग जाऊ नको, जमलं पाणी तुझं फाग जाऊ नको.
राधा गा
मान मर्यादा नारी तू होऊ नको, मान मर्यादा नारी तू होऊ, जमलं पाणी तुझं फाग जाऊ नको, जमलं पाणी तुझं फाग जाऊ नको.
म्हणून मी काय राधा, आपला जमला पाणी कधी खोवू नको.
काय म्हणता?
म्हणून मी काय म्हणतो, माझ्या शब्द शब्दाकडे लक्ष.
नाही हो, सांगा सांगा सांगा.
डोईवरचा पदर देव खांद्यावरी,
डोईवरचा पदर देव डोईवरे,
खांद्यावरचा पदर देव डोईवरी,
खांद्यावरचा पदर देव डोईवरे,
तेव्हा किंमत होईल चौदा खरी,
तेव्हा किंमत होईल तुझे घरे,
तेव्हा किंमत होईल चौदा खरी.
तेव्हा किंमत होईल चौदा करे.
राधा मान मर्यादा, मान मर्यादा नारी तू खोवू नको, मान मर्यादा नारी तू खोवू नको, जमले पाणी तुझे फाग जाऊ, जमलं पाणी तुझ्या फाग जाऊ नको.
राधा मर्यादा नारी तू खोवू नको, मला मर्यादा नारी तू खोवू नको, जमल्या पाणी तुझ्या भाग जाऊ नको, जमल्या पाणी तुझ्या भाग जाऊ नको.
म्हणून मी काय म्हणतो राधा, माझ्या शब्दा शब्दा कळले.
काय म्हणता सांगा.
दही दूध विकणे हा धंदा साधा,
विकण्याचा धंदा साधा,
दही दूध विकणे हा धंदा साधा,
दुधाचा विकण्याचा धंदा साधा,
घरामध्ये का बसली तर उगीच राधा,
घरामध्ये का भोगे बसले राधा,
घरामध्ये का बसली तर उगीच राधा.
घरामध्ये का ओगे तो बसले राधा.
म्हणून मी काय म्हणतो राधा, मान मर्यादा, मान मर्यादा तू नारी खोवू नको, मान मर्यादा तू नारी खोवू नको, जमलं पाणी तुझं फाग जाऊ नको, जमलं पाणी तुझं फाग जाऊ नको.
काय म्हणता? मना मर्यादा नारी तू खोवू नको, मर्यादा नारी तू खोवू नको, मना मर्यादा नारी तू खोवू नको, जमलं पाणी तुझं भाग जाऊ नको, जमलं पाणी तुझं भाग जाऊ नको. माये माये तुम तुमचं नाही का खूपच नवल वाटताय, पण मला मलाही माहिती आहे बाजारला कसं गेलं पाहिजे.
कसं नावाला वाटते? हा, कसं गेलं पाहिजे?
शानाबाईचं म्हणणं होतं की दुखल्या सुकल्याला नवरा करेल बायकोचं काम किंवा बायको करेल नवऱ्याचे काम, तेव्हाच घरची जिंदगानी चालायची की नाही.
हा, शाबास, दोघांची नीट चालते.
अहो म्हणी, अहो ए धनी, म्हणून ह्या म्हणते, अहो माझी छोटीशी गोष्ट आहे का, माझी एकटूशी गोष्ट आहे का?
हा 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 नमस्कार.
पाहिलं बेसत ओळखल्या का पाहिलं बे ठेवल्या का पाहिलं झाल्या टिकल्याच्या पाकिटा.
नमस्कार मायजान, काय साठी आलास रे?
आजी भाजी नमस्कार. एक का झाला पाटील नमस्कार पाटील राम राम म्हणतो.
हॅलो. हो,
आणि हा टिकल्याच्या पाकिट आणि हा टेकड्याच्या पाक घरात धसत जाताना बायका निघत जाते आणि आपल्या बायकोचा चांगला नाही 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 म्हणलं करत जाते.
मला हे सांग, अबे आम्ही आपल्या घरी काय करू, आम्ही आपल्या घरी काय करून तोंड कुचकिया, तू कुठून पाहत होतास रे?
मला सांगा करा तर करा, माहिती म्हणा नाही, करा तर करा, आपल्या दरवाजा लावून करा, पण माझ्या खिडक्या उघड्या का पाहून करता म्हणतो.
हा हो ना, हा हो, मला हे सांग, अबे आम्ही दरवाजा खिडक्या बंद करून नाही तर नाही करून, तू बोलणारा कोण लागते रे?
तसं नाही पाटील, मी म्हणलं दोन महिने का चार महिने झालं बा पाटलाचं मुलाखत नाही झाली.
हा कसा? हा हा
चला बा म्हणलं पाटलाच्या घराकडे जा बा.
तो स्टँड घ्या ना.
तर मी पाटलाच्या घराकडे आलो, याच्या घरी सत्यनारायणची कथा सुरू होती.
हो रे, मी सत्यनारायणची कथा केलं राहतो तर तुला बोलावलं नव्हतं का माझ्या दोस्ता?
हा तसं नाही होते, आठवण विसरून गेली सर तुझी.
मायजान, तुझं लग्न झालं का रे?
हा नाही मला नवरा आहे.
हा नवरा म्हणलो का मी तुला? तुझं लग्न झाला का म्हणलो?
अरे मला लग्न झाला तेराव्या महिन्यात.
तेराव्या महिन्यात त्या बापाने पाहिलं का तेरावा महिना राहते?
अरे बाराव्या महिन्यात मला तुला ऐकू द्या तेरावा महिना.
अरे तेरावा महिना तो त्याला का त्या धोंड्याचा महिना म्हणतात.
कायच्या बोंड्याच्या
धोंड्याचा तेरावा महिना.
बोंड्याचा
ठेकेदार लोक लोक त्याला करून राहिले का कार्यक्रमाला उशीर होतात.
हो
म्हणून मी काय म्हणतो, तुझं लग्न झालं ना?
हा लग्न लग्न झालं
का सांगू दोस्ता, माझी पत्नी पुरीची पुरी ऐकली रे.
याची बायको पुरीच बिघडली कर म्हणलं कोणता पाटील, ज्या माणसात त्याच्या खुबी त्याची बायको राहती उभी, म्हणजे ज्याची बायको बिघडली असेल.
हो रे, लाईनाचा मोठा दोस्त बा दोस्त होस, पण मला एवढीशी खुबी नाही सांगितलास.
हा हो काय ना तुला तुला खुबी द्यायला मी का करीन म्हणतो.
तू दोस्तोस का म्हणतो? तर मला खुबी सांगणार दोस्ता, माझी बायको पुरीची पुरी ऐकली रे.
सांगू पाटील बरोबर आहे. सांगू पाटील, तिच्या मागचा भाग समोर आला असेल, समोरच्या माग बघा गेला असेल म्हणून
हा, त्या बापाने पाहिलं का म्हणतो?
पाहिलं मारत
काय यशी महामंडळ हो का?
पाहिलं
त्या रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे आहे का नाही, त्याला मागचा बार समोर लावतात, समोरचा बार मागे लावतात, ते रेल्वे स्टेशन हो, ते रेल्वे गाडी होत.
हा तर तूच का म्हणतेस ना कसा
तसा नाही रे, माझी बायको कामा धंद्याला ऐकली.
असं चांगल्या कामा धंद्याला बिघडली म्हणून.
दोसा, अबे जेव्हा जेव्हा पाहतो ना तुझ्या बायकोला पाहून मी झुरतो रे.
हा आता याच्या घरात याच्या ढाका घरा घरात काट्या लावला तर भाऊ पुटकून मरून गेला राहतो. त्या बहीण म्हणते त्या जेव्हा जेव्हा येतो त्या घराकडे पाहतो म्हणते त्या बायकोला तर जाऊ द्या तो.
तसा नाही लोकांच्या समोर म्हणतो ते तुझ्या बायकोला पाहून जेव्हा पाहतो तेव्हा झुरतो रे म्हणतो.
हा काय पाटील तुझं फाटलं तर मारीन कसं
तसा नाही, त्या तुझी बायको कामाची आहे, धंद्याची आहे.
आता आता सांगणार माझ्या कामाची आहे तुझ्या कामाची हा हो झाला.
जाऊ दे सगळं जाऊ दे. तुझं लग्न झालं ना, अबे जे आपली पत्नी माझ्या घरापर्यंत आणशील तर बहुत चांगलं होईल.
हा हा
हा माझ्या भाऊसाहेब किसनजी सोनटक्के मुक्काम हळदगाव ह्या दादाकडून एकशे एक रुपयाचे प्राईज मिळाले. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. म्हणून मी म्हणतो आपल्या घरी जा ना, आपल्या पत्नीला आमच्या घरापर्यंत आणशील तर बहुत चांगला होईल. तुझ्या पत्नीला माझी पत्नी दुरुस्त होऊन जाईल.
बिलकुल बरोबर खरी वाटत.
हो.
मी दोन शब्द पाटील साहेब बोलतो. ओ पाटली बाई, पाटली बाई नमस्कार. नमस्कार. काय बनले असं ना दिवाळीचे?
का बनवू त्यासाठी बनवलं बुंदीचे लाडू.
काही बनलं असं मोठं गिळं काय? या बहीण बुंदीच्या लाडू मला खाना तूच
काऊन तर रे चावत नाही,
ये नाही चावत मला पण ताकद नसेल ना. आणखी काय बनली असेल ना?
काही नाही बनवलं मग.
हा काय काय बनले?
हा थांब. हा श्रीमान सुनील भाऊ पोहनकर, माजी उपसरपंच.
अगं निर्गुणपुरची गावडण आली,
आहो
निर्गुणपुरची गावडण आली, मथुरेच्या हाटा ग, मथुरेच्या त्या हाटा ग, डोईवर माटवर पाट माय हो धीर धीर हो धीर. नळीवर माटवर पाट माय हो धीर धीर हो धीर. ए पंचतत्वाचे घुसरण केले,
अहो पंचतत्व
तत्वाचे घुसरण केले, साये आली
साय आली अरे दादा साय आलीवर हो, साईचे ब्रह्म हरिहर माय हो धीर धीर हो धीर. साईचे ब्रह्म
ब्रह्म हरिहर मा हो धीर धीर हो दीदी.
हो धीर धीर हो.
पण पंचतत्वाचे घुसरण केले साय आली वरी. म्हणून मी काय म्हणतो, आम्ही तुम्ही सगळे पंचतत्वाचेच आहोत. म्हणून मी काय म्हणतो बांधवांना, माझ्या शब्द शब्द कळेल.
काय म्हणता?
रई कशाची आहे? ब्रह्मनळीची रई लावली. ए ब्रह्मनळीची रई लावली वैराग्याचा दोर ग.
वैराग्याचा दोर हो, अरे दादा वैराग्याचा दोर हो, अरे गुफरन बिन घोर माय हो धीर धीर हो दीदी.
ए ब्रह्म हरिहर मा हो धीर धीर हो दीदी.
हो धीर धीर हो दीदी.
बांधवांनो, शब्द शब्दाकडे लक्ष द्या. शाईचे ब्रह्म हरिहरच नाही, तुम्ही आम्ही सगळे शाईचेच आहोत. कारण आमच्या आई वडिलांना जन्म दिला, त्याचा संगोपन झाला, तेव्हा शाईचे सगळे ब्रह्म हरिहरच नाही, तुम्ही आम्ही सगळे शाईचेच आहोत. म्हणून मी काय म्हणतो, माझ्या शब्द शब्दाकडे लक्ष द्या. ए शब्द स्पर्श रसरूप गंध. ए शब्द स्पर्श रूप
स्पर्श रूप गंध लोखंडाची लाई हो, अरे दादा लोखंडाची लाई हो,
तिथे दही सांडलच नाही मा हो धीर धीर हो
हो धीर धीर हो दीदी. लोखंडाची लाई हो त्यात दही सांडलच नाही माय हो धीर धीर हो दीदी.
अगं तेवढीच जागा कोरी राहिली, तेवढीच जागा कोरी राहिली, काय कारण त्याच, काय कारण त्याच, उघडा दप्तर ज्ञानाचे मा हो धीरे धीरे हो धीरे. आमचे वस्ताद साहेब का म्हणतात, आमचे वस्ताद काय म्हणतात, निघून गेले आमचे वस्ताद, म्हणून मी काय म्हणतो माझ्या सदा सदा लक्ष द्या. अगं वस्ताद आमचे सोमा सावजी, ए वस्ताद आमचे सोमा सावजी, त्याचे तो जाणे गा,
अरे दादा त्याचे तोच जाणे हो.
उघडा दप्तर ज्ञानाचे मा हो धीरे धीरे हो धीरे. श्रीराम बनवितो गाणे मा हो धीरे धीरे हो धीरे. अगं चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला, अगं चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला, चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला, अगं चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला. अगं इथे तर वेळ झाला, इथे तर वेळ झाला, वाजून गेले बारा, वाजून गेले बारा. ए चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला, ए चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला, चाला ग बाई मथुरेच्या बाजारी चाला, चाला ग बाई मथुरेच्या बाजारी.
आला का पाही मथुरेच्या बाजारी चाला.
हा, तसेच आमची संगीताबाई, आमचा खेळ वेळ खतम झाला. संगीताताई येथील आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील ही माझी विनंती आहे.
हा श्रीमान.